नमस्कार, स्वामी कृपा चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. एका लहान मुलाची मोठी गोष्ट. ही गोष्ट आहे एका लहान मुलाची, ज्याचं वय लहान होतं पण स्वप्न मात्र खूप मोठी होती. परिस्थिती कठीण होती, पण साधनं मात्र कमी होती. पण मनात एकच विश्वास होता, हार मानायची नाही. ही गोष्ट फक्त एका मुलाचीच नाही, तर ती प्रत्येक अशा व्यक्तीसाठी आहे जी शांतपणे संघर्ष करते आणि मनात आशा जिवंत ठेवते. चला तर मग ऐकूया लहान मुलाची मोठी गोष्ट. एका छोट्याशा गावात आदित्य नावाचा एक लहान मुलगा राहत होता. वय फक्त सात वर्षे होते, पण डोळ्यात प्रश्नांची खोल समुद्रासारखी खोली होती. तो फारसा बोलका नव्हता, पण जेव्हा हसायचा ना, तेव्हा सगळं अंगण उजळून निघायचं. आदित्यचं घर कौलारू होतं. भिंतींवर चुन्याचे पांढरे डाग असायचे. समोर छोटंसं अंगण आणि त्या अंगणामध्ये एक जुनी आंब्याचे झाड होते. त्या झाडाखाली बसून तो तासनतास आकाशाकडे पाहायचा. ढगांच्या आकारात कधी हत्ती, कधी घोडे, तर कधी भव्य किल्ले तो बघायचा. आदित्यचे बाबा शेतकरी होते. रोज पहाटे उठून शेतात जायचे. आई घरकाम करायची, शेजारच्यांची मदत करायची आणि मोकळ्या वेळेत आदित्यला गोष्टी सांगायची. आईच्या गोष्टींवर आदित्य अत्यंत जीव ओवाळून टाकायचा. आई, आज कोणती गोष्ट सांगशील? आज एका छोट्या पाखराची, आई हसत म्हणायची. पण आदित्यला फक्त गोष्टी ऐकायच्याच नव्हत्या, त्याला स्वतः काहीतरी मोठं करायचं होतं. शाळेचा पहिला दिवस. आदित्यच्या शाळेचा पहिला दिवस उजाडला. नवीन वह्या, पेन्सिल आणि आईने शिवलेली छोटीशी त्याच्याकडे एक पिशवी होती. शाळा गावापासून थोडी दूर होती. मातीचा रस्ता, दोन्ही बाजूंना शेत. शाळेत पोचल्यावर तो थोडा घाबरला. इतकी मुलं, मोठा आवाज आणि नवीन शिक्षक. शिक्षकांनी विचारले, तुझं नाव काय? आदित्य हळूच म्हणाला, आ आदित्य. काही मुलं हसली. त्याचं डोकं खाली गेलं. आपण इथे जुळणार नाही असं त्याला वाटलं. पण वर्गशिक्षिका सावित्रीबाई त्या जवळ आल्या. घाबरू नकोस रे, हळूहळू तू सगळं शिकशील, असे म्हणाले. तो क्षण आदित्यच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा ठरला. माणुसकीचे बीज. एक दिवस शाळेतून येताना रस्त्यावर एक जखमी पाखरू दिसलं. बाकी मुलं पुढे निघून गेली होती, पण आदित्य थांबला. आई, हे पाखरू वाचेल का गं? प्रयत्न केला तर नक्कीच, आई म्हणाली. आदित्यने काळजी घेतली. पाणी, दाणे, प्रेम. काही दिवसात ते पाखरू पुन्हा उडू लागलं. त्या दिवशी आदित्यच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. आई, मला मोठं होऊन लोकांची मदत करायची आहे गं. मग आई म्हणाली, हसत म्हणाली, मग अभ्यास कर ना. आदित्यने मनाशी ठरवलं, मी लहान आहे, पण माझे स्वप्न खूप मोठे असतील. संकटांचा पाऊस.
पावसाळ्यात बाबांचे शेत पाण्याखाली गेलं. सगळी पीक नष्ट झाली. त्या रात्री आदित्यने पहिल्यांदाच बाबांना रडताना पाहिले. "कदाचित तुला काही दिवस शाळेत जाता येणार नाही," त्याला बाबा म्हणाले. आदित्यचं काळीज तुटलं. पण काही दिवसांनी सावित्रीबाई घरी आल्या. "हा मुलगा हुशार आहे. त्याचं शिक्षण थांबवू नका. मी मदत करेल." त्या दिवसापासून त्या शिक्षिका राहिल्या नाहीत, त्या त्याच्या मार्गदर्शक बनल्या. माझे स्वप्न. निबंध स्पर्धेचा विषय होता माझे स्वप्न. आदित्यने लिहिलं, मला असा माणूस व्हायचा आहे जो दुसऱ्यांचे दुःख समजून घेईल आणि कुणाचं शिक्षण थांबवू देणार नाही. त्याचा निबंध स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक आला. पूर्ण वर्गाने भरभरून टाळ्या वाजल्या. बाबा म्हणाले, "मला तुझा अभिमान आहे." परीक्षा आणि प्रार्थना. वादळात घराचं कौल ओसरलं, वह्या भिजल्या, पण आदित्य रडला नाही. आंब्याच्या झाडाखाली बसून त्याने शांत प्रार्थना केली, "देवा, जे वाचलं आहे ते आठवू दे आणि परीक्षेला जाऊ दे." त्याने जे वाचलं होतं त्याने ते आठवलं आणि परीक्षेमध्ये त्याने आपलं सर्व लिहून टाकलं. शिष्यवृत्तीसाठी तो निवडला गेला. निकाल लागला. नवी दुनिया. गावाबाहेरच्या मोठ्या शाळेत प्रवेश त्याला मिळाला. सुरुवातीला थट्टा झाली, पण रोहन नावाचा नवा मित्र मिळाला. विज्ञान प्रदर्शन. पाण्याचा अपव्यय थांबवण्यावर साधा पण अर्थपूर्ण प्रोजेक्ट त्यांनी केला. तो पहिल्या तीनमध्ये आला. मी गावातून आलोय, पण माझी स्वप्न कुठेही पोहोचू शकतात, असं आदित्यने मनाशी ठरवले. पुन्हा एक नवी परीक्षा. बाबा आजारी पडले, पैशांची अडचण होती. आदित्यने काही काळ शाळा सोडून काम केले. पण सावित्रीबाईंचं पत्र आलं, "तू एकटा नाहीस." मदतीने बाबा बरे झाले. आदित्य पुन्हा शाळेत परतला. अंतिम विजय. राज्यस्तरीय गुणवत्ता स्पर्धा. निकाल जाहीर झाला. पहिला क्रमांक आदित्य देशमुख. सगळा हॉल टाळ्यांनी दुमदुमून गेला. शेवट. त्या संध्याकाळी आदित्य आंब्याच्या झाडाखाली बसला. तेच आकाश, पण आज वेगळं वाटत होतं. मी परत येईन. माझ्या गावासाठी, माझ्यासारख्या मुलांसाठी. बोध. परिस्थिती कितीही कठीण असली तर मन मजबूत असेल तर लहान पावलंही मोठं आयुष्य घडवू शकतात. जर ही गोष्ट तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर ती पुन्हा पुढे नक्की पोहोचवा, कारण कदाचित कुठेतरी एखाद्या लहान मुलाला यातून नवं बळ मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.